नमस्कार मित्रांनो, मी आश्रवा कोठावळे आज आपल्यासमोर एका पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. आजच माझ्याकडे भर उन्हात चालताना हा कविता संग्रह माझ्या हाती पडला. सुंदर असा हा कविता संग्रह आहे, भर उन्हात चालताना. याचे कवी आहेत रमेश बोर्डेकर आणि सुंदर असा हा कविता संग्रह काढलेला आहे. याचं प्रकाशन मुक्तरंग प्रकाशननं केलेलं आहे आणि यामध्ये सुंदर अशा कविता या ठिकाणी आपणाला वाचायला मिळणार आहेत. या पुस्तकामध्ये एक पिछाडलेला माणूस किंवा एक परिवर्तनवादी कविता आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. यामध्ये जवळजवळ 142 कविता रमेश बोर्डेकर या कवीने लिहिलेल्या आहेत आणि या पुस्तकासाठी प्रस्तावना लिहिलेली आहे यशवंत मनोहर, नागपूरचे आहेत. त्यांनी या पुस्तकाची सुंदर अशी प्रस्तावना या पुस्तकाला दिलेली आहे. तसेच यशवंत मनोहर सरांचंच या पुस्तकाला शेवटचं मला पृष्ठही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे बघा, एवढं सुंदर देखणं असं या पुस्तकाचं कव्हर बनवलेलं आहे. या पुस्तकाची बाइंडिंग देखील सुंदर अशी या ठिकाणी बनवलेली आहे. त्यामधली एक कविता आपल्यासमोर वाचतो, ते आपणा सर्वांना नक्की आवडेल. माणूस आज जोडा या नावाची कविता आहे. सांगायचे काय तुला ते राहून काल गेले, कोरड्या आश्वासनात त्यांच्या गाव वाहून गेले. पाहून थाट त्यांचा अवाक गाव झाले, हरेक पेपरामंदी त्यांचेच नाव आले. अशी सुंदर कविता यामध्ये आहे. यामध्ये संविधानाविषयीच्या कविता भरपूर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे विचार कसे या समाजासाठी पेरलेले आहेत, त्या संदर्भातल्या देखील या पुस्तकामध्ये कविता आहेत. आणि सर्वच समाजासाठी एक कशी दाहकता माणसाच्या मनामध्ये असते, त्याविषयीच्या कविता यामध्ये आहेत. खूप एक माणसाला आपलंसं करणाऱ्या किंवा आपल्या जीवनाविषयी लिहिलेल्या कविता आहेत की काय, असं या कविता वाचल्यानंतर वाटतं.
या ठिकाणी अजून म्हणतात की अंधार सोबतीचा छळतो अजून आहे, अंधार सोबतीचा छळतो अजून आहे, अंगार पायदळीचा जळतो अजून आहे. सुस्तावला किनारा पाहून वाट थकला, ही नाव पुन्हा प्रवाही वळतो अजून आहे. अशा प्रकारच्या गझल टाईप कविता देखील यामध्ये आहेत. त्यानंतर संविधानाचं गुण गायणारी कविता देखील रमेश बोर्डेकर यांनी भर उन्हात चालताना या कविता संग्रहामध्ये लिहिलेली आहे. उरी जपा संविधान या नावाची कविता यामध्ये आहे. या मळ्यात पेरलं या सोनं पेरलं या भीमान, सोनं पेरलं या भीमान, चला करूया राखण, साऱ्या रानावनामंदी भीम राबला जोमान, भीम राबला जोमान, उरी राखून इमान. बुद्ध कबीर फुल्यांच्या, शेवटच्या त्यांच्या या कवितेतल्या ओळी आहेत की बुद्ध कबीर फुलेंच्या लुटा विचारांचं धन, लुटा विचारांचं धन, उरी जपा संविधान, उरी जपा संविधान. अशा प्रकारच्या कविता यामध्ये आहेत. तसंच या आयुष्यामध्ये आता सध्या काय चालू आहे, गाव कुठं आहे, शहराकडं काय लोकांचा विचार आहेत याविषयी देखील आयुष्याला देत सलामी, आयुष्याला देत सलामी अशा नावाची एक कविता आहे. त्यामध्ये देखील रमेश बोर्डेकर सर म्हणतात की किती झालो स्मार्ट आपण शहरापुरते, किती झालो स्मार्ट आपण शहरापुरते, थोडे तरी असू द्या शिल्लक गावापुरते. कितीदा मग मी करू, कितीदा मग मी करून थकलो हिशोब सारे, जगत राहिलो अख्खे आयुष्य मग नावापुरते, आयुष्य मग नावापुरते. अशी ही कविता यामध्ये आपल्याला मिळते आहे. पिंपळाच्या झाडाविषयी देखील त्यांनी सुंदर असं वर्णन या पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि एक गझलेसारखी दुसरी कविता आहे, ठरवा नक्की कुठे जायचे कसे जायचे ठरवा नक्की, मग पाय कुणाचे कसे ओढायचे ठरवा नक्की, घर घुशींनी दाही दिशांनी केले पोरखे, घर घुशींनी दाही दिशांनी केले पोरखे, कधी काढणार हरास आता ठरवा नक्की. अशा प्रकारची ही कविता सुंदर अशी या ठिकाणी रमेश बोर्डेकर सरांनी या भर उन्हात चालताना या कविता संग्रहामध्ये घेतलेले आहे. आणि माणूस म्हणून जगावे या नावाची देखील कविता या ठिकाणी आहे, या पुस्तकामध्ये आहे. यामध्ये ते म्हणतात की भेटती घडोघडीला कलगीत सांगणारी, धोका सदैव देती सलगीत सांगणारी, अशी देखील यामध्ये कविता आहे. तसेच आईची महती सांगणारी देखील कविता ते या पुस्तकामध्ये घ्यायला विसरत नाहीत, कारण त्यांनी चौफेर असा म्हणजे चौफेर समस्यांचं या पुस्तकामध्ये बांधणी केलेली आहे की सगळे विचार मग चांगले असतील, वाईट असतील, आनंदाचे क्षण असतील, ते देखील या भर उन्हात चालताना कविता संग्रहामध्ये घेतलेले आहे. आई किती सांगावी ती काय असते, आई किती सांगावी ती काय काय असते, कोपऱ्यात तेवणारी ती एक वात असते, असं या कवितेमध्ये म्हणतात की आई किती सांगावी ती काय असते, मायेच्या ओल्या मिठीचा ती एक हात असते, असं देखील आईचं वर्णन करणारी कविता या ठिकाणी ते म्हणतात. तसेच निळ्या पाखरा, निळ्या नभाच्या निळ्या पाखरा तू येथे येऊन जा, निळ्या नभाच्या निळ्या पाखरा तू येथे येऊन जा, निळ्या डोळ्यातील निळ्या क्रांतीचे क्रांती गीत गाऊन जा. बघा किती सुंदर अशी रचना त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि भीमावाणी थोरबाळा नावाची देखील एक प्रेरणादायी कविता या ठिकाणी त्यांनी लिहिलेली आहे. दोस्ती पुस्तकाशी करशील तू, पुस्तकाची दोस्ती केल्यानंतर काय होणार आहे त्या अर्थाची कविता या ठिकाणी आहे. दोस्ती पुस्तकाशी करशील तू, भीमावाणी थोर बाळा होशील तू, पेटू दे आकाश पेटले पेटेल तेव्हा, आटू दे गंगा ही आटेल तेव्हा, दिशा वादळाला देशील तू, दोस्ती पुस्तकाशी करशील तू, अशा प्रकारची कविता या ठिकाणी रमेश बोर्डेकर यांनी भर उन्हात चालताना या पुस्तकामध्ये घेतलेले आहे. तसेच जिजाऊ तुला म्हणून नावाची देखील, किती किती आठवू जिजाऊ तुला, पाहतो आईत मी जिजाऊ तुला, अशा अर्थाची देखील जिजाऊचं वर्णन करणारी, जिजाऊचा एक कुठेतरी अर्थ जोडून निर्माण केलेली कविता रमेश बोर्डेकर लिहितात. एवढंच नाही तर ती या ठिकाणी दीर्घ कविता देखील त्यांच्या या कविता संग्रहामध्ये आहेत. दीर्घ म्हणजे खूप ते कथा 2-3 पानाची देखील कथा कथे टाईप कविता, दीर्घ कविता म्हणता येईल त्याला, अशा कविता देखील यामध्ये आहेत. आणि भर उन्हात चालताना ज्या शीर्षकानं या पुस्तकाला शीर्षक दिला ती देखील कविता एक आपल्यासमोर दोन ओळी ठेवतो की भर उन्हात चालताना.
माय बसू नये उन्हाचे चटके म्हणून तू घेतलंस इगारलेल्या फाटक्या पदरानं झाकून वारंवार. माय बसू नये उन्हाचे चटके म्हणून तू घेतलंस इगरलेल्या फाटक्या पदरानं झाकून वारंवार. आता चहू बाजूंनी अंगणही पेटलंय. झाल्या दिशा हैराण, पडता आहे तुटून झळा अंगावर, गाव कुसाबाहेरच्या वस्तीला. अशा प्रकारची भर उन्हात चालताना ही कविता देखील यामध्ये त्यांनी घेतलेली आहे. सुंदर अशा कविता यामध्ये आपणा सर्वांना वाचायला मिळतील. तर सर्वांना विनंती आहे की लेखक, साहित्यिक, एक ज्येष्ठ साहित्यिक आहेत रमेश बोर्डेकर सर, यांनी आत्ताच कळंब येथे छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलन झालं. त्या साहित्य संमेलनामध्ये त्यांची दोन पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. भर उन्हात चालताना आणि कवडसा अशी दोन पुस्तकं रमेश बोर्डेकर सरांची आहेत. आपण सर्वांनी नक्की विकत घेऊन वाचावीत आणि खरं तर वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल म्हणतात ते काही चुकीचं नाही. आपण सर्वांनी हे पुस्तक वाचावे नक्कीच. आपणा सर्वांना विनंती करतो, हे पुस्तकं घेऊन वाचा आणि आपल्या मुलांना द्या. सर्व सर्व लहान थोर मंडळींनी हे पुस्तक वाचावं असं आहे. सुंदर असं पुस्तक आहे. त्यांच्या पुढील लिखाणासाठी आमच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.